हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांच्याच घरी दिवाळीची खूप गडबड चालू आहे. माझ्या पण घरी सेमच परिस्थिती आहे. सो फराळामध्ये काय बनवावं हे मला समजत नव्हतं आज. सो पहिला पदार्थ मी शंकरपाळ्या करायचं ठरवलं आणि मी मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या केल्या आहेत आज. सो मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग आपण बघूया आजची रेसिपी गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या. त्यासाठी 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. 2 मोठ्या वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. त्यामध्ये एक छोटी वाटी रवा, नंतर एक छोटा चमचा जिरे, 1 चमचा मीठ. घरात जर सफेद तीळ अवेलेबल असतील तर 2 छोटे चमचे सफेद तीळ, आणि 1 मोठा चमचा ओवा. ओवा हाताने व्यवस्थित चोळून क्रश करून ॲड केला होता. अशा पद्धतीने जर ओवा ॲड केला तर खूप छान वास येतो त्याचा, म्हणून असा क्रश करून ॲड करायचा आहे. आता हे सगळे पदार्थ यामध्ये टाकल्यानंतर 3 चमचे तेल ॲड करून गरम करून ॲड केलं आहे मी. असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि मग हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जे तेलाचं मोहन ॲड केलं आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने ज्या शंकरपाळ्या आपण करणार त्या व्यवस्थित खुसखुशीत होतात, म्हणून हे तेलाचं मोहन जरुरी आहे ॲड करणं. तेलाचं मोहन अशा प्रकारे व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मोहन चोळून झालं पिठाला की मग थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. या शंकरपाळ्यांसाठी जे पीठ मळणार ते मीडियम असं पीठ मळायचं आहे, एकदम घट्ट पण मळायचं नाहीये आणि एकदम पातळ पण मळायचं नाहीये. मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे, हळूहळू थोडं थोडं पाणी घालून. आणि थोडं आरामात वेळ घेऊन व्यवस्थित पीठ मळायचं आहे, घाई घाई करायची नाहीये.
पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाहीये आणि जास्त पातळही नाहीये. पीठ मळून झाल्यानंतर हे थोडा वेळ रेस्ट करायला ठेवून दिलं होतं मी साईडला. आणि मग रेस्ट केल्यानंतर आपण जशी चपाती लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची आहे. ती चपाती सुद्धा आपल्याला जास्त जाड लाटायची नाहीये आणि एकदम पातळही लाटायची नाहीये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आणि मग फोर्कनी हे असे त्यावर होल करायचे आहेत. असं केल्याने जी शंकरपाळी आपण करणार ती फुगणार नाही, ती व्यवस्थित खुसखुशीत आणि क्रिस्पी अशी होईल, म्हणून हे असे होल करून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित होल करून घेतले चपातीला की मग शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्यांचा आकार तुम्ही ठरवू शकता, तुम्हाला जसा हवा असेल तसा प्रकारे तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला स्क्वेअर आवडत असेल तर तुम्ही स्क्वेअरमध्ये कट करू शकता. मी अशा प्रकारे कट करून घेतल्या होत्या, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कट करून झाल्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत त्या शंकरपाळ्या आणि तेल मी साईडला गरम करत ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मग नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मग त्यामध्ये ह्या शंकरपाळ्या सोडायच्या आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच या शंकरपाळ्या अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन असा रंग येईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत त्या. खूप छान क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात ह्या शंकरपाळ्या. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी फ्रेंड्स. मैद्याच्या शंकरपाळ्या तर तुम्ही केल्याच असतील, पण ह्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आला आहे तो.
ओके फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना कलर किती सुंदर आला आहे आणि त्या टेस्टीसुद्धा खूप झाल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की कळवा की कशा झाल्या होत्या शंकरपाळ्या ते तुम्ही ट्राय केल्यानंतर. आणि फ्रेंड्स, ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका माझ्या चॅनलला. Okay friends, happy Diwali, take care, bye.